अगं वय ग, आता एवढं मोठं घर झालं आपलं.
होय.
पण आता तू काय, आपली पोरं येणार, भाऊ येते ते, पाहुणे येते ते, सगळ्यांचं तू करत असते मग सकाळपासून.
बरं, मग आता काय करायचं? केलं तर पाहिजेच की. मी करणार नाही तर कोण करणार सांगा बघू.
होय ग, पण आता तुझ्याकडे बघून का नाही सकाळ तू राबत असते, मला बरं वाटत नाही बघ.
बरं, मग काय करायचं आता?
असं वाटतंय की एक तुझ्या जोडीला कोणतरी आपल्या एक आणून ठेवावं ग. आणि हे बघ, हे सगळं ना तुझ्यासाठी चाललंय, माझा काही स्वार्थ नाही बरं का त्याच्यात, आधी सांगतोय हो. आणि हे बघ, ह्याच्यात माझा काही स्वार्थ नाही बरं का, ती बी कामाची आहे. आणि तू सकाळ करते की नाही, मला नाही का बघवत तुझं, म्हणून आपलं एक आणलं तर तेवढंच होईल. माझं काय बी स्वार्थ नाही बघ याच्यात, आधी सांगतोय तुला.
म्हणजे माझ्यासाठी.
No, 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 no.